गणपती बाप्पा मोरया.
हो,
तर गणपतीसाठी गावी चाललो आहे आणि हा फर्स्ट डेचं शूटिंग आहे.
ते काय अडथळा बीसीएच एवढी तुफान गर्दी असते, फुल पॅक.
सकाळीच निघालो होतो आम्ही, कारण मग रस्त्यामध्ये खूप ट्रॅफिक लागतं आणि पोचायला उशीर होतो.
फुल म्हणजे तुम्ही शकत जागा येत नाही, पोलीस लोकांना हालतच
मिस्टर पाटणकरसुद्धा आउट ऑफ टाऊन होते आणि ते आले, ते येणार होते सकाळी सहा वाजता आणि मग आम्ही निघणार होतो, पण त्यांना यायला उशीर झाला आणि मग आम्ही थोडं लेट
आणि जनरली ते मिळत नाही, म्हणजे तो एक प्रॉब्लेम होता. तर मी मग बाहेर पडून तिकडे ॲक्सेस पुढे जायला मानगाव नाही तर महाडला जावं लागतं.
लेट झालं थोडं.
परत महाडवरून
तर अशा प्रकारे आम्ही निघालो आणि हे फर्स्ट डेचं शूटिंग आहे. गणपतीमध्ये पुढच्या पाच दिवसांचं सुद्धा मी व्हिडिओ टाकणार आहे, तर तुम्ही बघत राहा. तर हे आहे पालीचं
गावात गाडी आहे, पण ती पण डेंजर, ड्रायव्हिंग.
पालीचं व्ह्यू आहे. पुढे आम्ही नाश्ता करण्यासाठी सुद्धा थांबलो होतो. समोर तुम्हाला दिसतंय जोशी वडेवाले, फेमस आहे हे जोशी वडेवाले.
आपलं आपल्या ह्याच्यासाठी
आम्ही <clears throat> इथे गेलो की आम्ही घेतोच ते वडे वगैरे छान असतात त्यांचे.
सेफ्टी, सेफ्टी पण नाही.
पण आम्ही तिथे न थांबता थोडे पुढे गेलो. आम्ही सुधागड वैभव म्हणून आहे, पालीलाच आहे I think थोडं पुढे. सो या रूटने गेलं की इकडनं थोडं ट्रॅफिक कमी असतं. आम्ही ठरवलं की आम्ही ह्या रूटने जाऊ आणि मग आम्ही पुढे गेलो. तिथे सुधागड वैभव म्हणून जे आहे हॉटेल, तर तिथे थांबलो, नाश्ता वगैरे केला. नाश्ता म्हणजे नाश्ता नाही तर जेवणाचीच वेळ झाली होती. तर मग तिथे जेवण होतं छान. यांनी थाळी मागवली होती, हे जेवले, मी नाही जेवले, मी चहाच घेतला फक्त. आणि तर अशा प्रकारे आम्ही निघालो आणि मग घरी पोचायला आम्हाला वाजलेच. हे बघा, हे आलं हॉटेल सुधागड वैभव. खूप छान आहे इथलं वातावरण, क्लायमेट. चहा पाणी.
पावसाळ्यात ट्रॅव्हल करण्याची एक वेगळीच मजा असते. हिरवागार निसर्ग चहूबाजूनी, खूप सुंदर वातावरण असतं इकडे गावाकडे आणि बघण्यासारखं असतं. घरी आल्यावर सासूबाईंनी हरतालिकेची मूर्ती आणि पूजा सगळं असं रेडी करून ठेवलं होतं. घरी गेल्यावर पूजा केली आणि अशा प्रकारे आजचा ब्लॉग एवढाच आहे. उद्या मी गणपतीचं स्थापनेपासून सर्व काही उद्याच्या व्हिडिओमध्ये टाकेल. तर असा होता हा फर्स्ट डेचा व्लॉग. भेटूया पुन्हा नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हरतालिकेची पूजा मांडली आहे आणि असं अशा प्रकारे साधं सुधं असं हरतालिकेचं पूजन केलेलं आहे.